हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा कळंबोली सेक्टर पंधरामधील सिडको आणि पनवेल महानगर क्षेत्रातील हा एक व्हिडिओ आहे. इकडे एक जलवाहिनी फुटलेली आहे, त्याचा दुरुपयोग इकडे ट्रक ड्रायव्हर, इकडचे राहणारे झोपडीतली जे मंडळी आहेत, ढाब्यावाले, तर याचा ते दुरुपयोग करतात. इकडे भांडी धुतात, आंघोळी केल्या जातात, ट्रक धुतले जातात, रिक्षा धुतल्या जातात. त्यामुळे पिण्याचं पाणी दूषित होत आहे मित्रांनो, ही मी निदर्शनास आणून देत आहे.
नमस्कार मित्रांनो, रोटी कपडा मकान न्यूज चॅनल आणि संघटनामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हा एक व्हिडिओ बघा. आज मी शेअरिंग ॲटोनी प्रवास करत होतो कळंबोली स्टील मार्केटमधून. कळंबोली स्टील मार्केटच्या समोरून मोठ्या पाईपलाईनी गेलेल्या आहेत, जे की मोरबे डॅमपासून पूर्ण कल्याण वगैरे भागामध्ये पसरलेल्या आहेत. तर ते मित्रांनो मला फुटलेल्या दिसल्या. त्याच्यातून भरपूर मोठा पाण्याचा प्रवाह संचलित होत होता. तिकडे लोक गाड्या धुत होते, ट्रक ड्रायव्हर गाड्या धुत होते. काही तिकडचे लोक जे ट्रक ड्रायव्हर आहेत, ॲटो ड्रायव्हर आहेत, ते स्वतः तिकडे आंघोळी करतात मित्रांनो. त्याच्यामुळे ते जे पाणी आहे ते कंटामिनेटेड होऊ शकतं. त्याच्यामुळे जे पिण्याचं पाणी आहे लोकांना त्याच्यामुळे आजार पसरू शकतात. त्याच्यामध्ये जेव्हा ती गोष्ट कंटामिनेटेड होते, ते पाईप फुटलेले आहेत, तर लोकांना कोणताही धोका होऊ शकतो त्या पाणी पिल्यामुळे मित्रांनो. तर त्या क्षेत्रातील महानगरपालिका, सिडको प्रशासन नेमकं काय करत आहे हे एका सामान्य माणसाला दिसतं की तिकडे पाईपलाईन फुटलेली आहे, तो आज त्याचा व्हिडिओ काढून प्रदर्शन करत आहे. पण हे जे स- प्रशासन आहे हे काय झोपलेलं असतं का मित्रांनो? अशा गोष्टी वारंवार सर्रास ठिकाणी होत असतात. प्रशासनाने या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, तिकडची देखरेख केली पाहिजे आणि समजा कोणतीही पाईपलाईन फुटली असेल किंवा फोडली असेल त्याचं लवकरात लवकर त्यांनी ती नियो त्याचं नियोजन केलं पाहिजे. नियमित लोकांची नेमणूक केली पाहिजे मित्रांनो. नाहीतर हे लोक अशाच पद्धतीने जे बाहेरून येत आहेत ते आपल्या ठिकाणी येऊन अशा पद्धतीचा हौदोस घालतात मित्रांनो, आणि याचा त्रास सामान्यांना होऊ शकतो. याच्यासाठी मी प्रशासनाला विनंती करत आहे की लवकरात लवकर या गोष्टीची काळजी घ्या आणि जी पाईपलाईन फुटलेली आहे कळंबोली क्षेत्रामधील त्याचं तुम्ही लवकरात लवकर नियोजन करून ती दुरुस्त करून घ्यावी. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.